पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा.
थोडं बसला उशीर झाला, मग त्या पायदळ घरी जात होत्या. नामदार महोदयांनी ताडकत गाडी थांबवली आणि त्यांना गाडीत बसवलं आणि गावापर्यंत सोडलं. त्याच्यानंतर मंत्री महोदयांनी एक मनास अट्टहास केला की माझी मुलगी पायदळ चालली नाही पाहिजे, शिक्षणापासून वंचित नाही राहिली पाहिजे. कधी गाडीचा प्रॉब्लेम असेल, गाडीचा टायमिंग मॅच होत नसेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आमदार महोदयांनी म्हटलं की माझ्या मुली पायदळ जात आहेत, शिक्षणाची भरपूर इच्छा आहे, पण काही कारणास्तव येऊ शकत नाही. म्हणून नामदार महोदयांनी विचार केला की आपण सायकल दिली पाहिजे.
फुफाटा रुतल.
मुलगी पाहिजे माणसाला. मुलगी ही आईचं रूप आहे, मुलगी ही बहिणीचं रूप आहे, मुलगी ही देवीचं रूप आहे. पण काही नराधम जे काम करताय ना, तर समाजाच्या माझ्या सगळ्या बांधवांना सांगेल मी, एक वेळेस तुम्ही शेतीवर थोडं कमी लक्ष करा, एक वेळेस तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या मुलाकडे थोडं लक्ष कमी करा, पण आमच्या मुलीकडे लक्ष देण्याची गरज मायबापो हात जोडून सांगतोय तुमची आहे. जवळपास 500च्या वरती मुली सायकली घ्यायला आल्या, केवढा त्यांच्या मनामध्ये आनंद आहे. त्यांच्याकरता ही सायकल नाही आहे, त्यांच्याकरता ही विमानाची वारी आहे. तुम्ही काळजी करू नका, काही लोक बोलत असतील तर त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. हे सरकार पण तुमच्या मागे उभं आहे. केलंय माझ्या एकनाथराव शिंदे साहेबांनी, केलंय आमच्या उपमुख्यमंत्र्यांनी, केलं नाही केलंय. अर्ध तिकीट दिलं, अशी बसली माझी एसटीत बहीण. नाही, एकनाथ शिंदेने केलं दाढीवाल्यांना. साधी तो भी दाढीवाले, नरेंद्र मोदी दाढीवाले, गुलाबराव दाढीवाले, लाईन लगी है सब. हे जे करण्याचं काम आणि ही जी दानत आहे ती माझ्या नेत्यामध्ये आहे आणि तेच गुण आमच्या डोक्यामध्ये आहे. जसं पाणी पर्क्युलेशन होतं तसं ते वाहत राहतं, तसं आमचे एकनाथराव शिंदे हे स्रोत आहे की तिथून आमचा उगम झाला आहे. त्यामुळे आम्ही त्यांचं काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतो.
अडली असशील हजारदा, नडली असशील हजारदा, पराभवाच्या भयान रात्री रडली असशील हजारदा. झाले गेले आता विसर, अश्रू आवळणी मूठ आवळ, ध्येयावरती रोख नजर, एक प्रयत्न अजून कर, एक प्रयत्न अजून कर.
पण बसल्या बसल्या आता मी ऐकत होते ना, मला ते दोन शब्द वाटलं. ने म्हणजे समाजाला पुढं नेणारा आणि ता म्हणजे समाजाला तारणारा. जो पुढं नेऊ शकतो, जो तारू शकतो, तोच नेता होऊ शकतो. आणि ज्या नेत्याच्या राजकारणाचा आत्माच समाजकारण असतो, ही माणसं पदावर राज्य करत नाहीत, ही माणसं मनावर राज्य करतात. आणि माझ्या महाराष्ट्रामध्ये माणसांच्या मनावर राज्य करणारी जी फार थोडी माणसं आहेत ना, मंत्री म्हणून शोभतात, त्यामध्ये मंत्री महोदय गुलाबराव पाटील साहेब तुम्ही अग्रस्थानी आहात. मुलींनो विचार करा, एक मुलगी रस्त्यानं चालताना दिसते आणि ही मुलगी न चालता ती सायकलीवर बसली पाहिजे, हे स्वप्न कोण बघतं? तर मंत्री महोदय बघतात. एखाद्याला विठ्ठलाला भेटायचं आहे, ओढ आहे, पण तो जाऊ शकत नाही, त्याला विठ्ठलाची वारी करून आणण्याचं काम कोण करतंय? तर मंत्री महोदय करताय. एखाद्याच्या डोळ्याला दिसत नाही, त्याची दृष्टी अजून झाली आहे, तर त्याची काठी नाही, त्याची दृष्टी बनण्याचं काम हे मंत्री महोदय करतात. 1800 लोकांची ऑपरेशन केली. आणि खरं प्रामाणिकपणे सांगते, जेव्हा माणूस समोरच्याची गरज पाहून देतो ना, त्याला काहीतरी कारण असतं, लक्षात ठेवा. मला निश्चित खात्री आहे, हे मतासाठी नाहीये, हे मनासाठी आहे, त्या मनासाठी आहे. कारण एक काळ असा होता की माझ्या चटणीवर मला पाणी घालून खायला लागलं, मला तेल सापडलं नाही, पण माझा बांधव उपाशी नाही मेला पाहिजे, हे त्या मनात तळमळ आहे, त्या मनात चटका आहे की मी पिठात पाणी मिसळून पिलोय, पण कुठल्याही घरामध्ये ही गरिबी नाही टिकली पाहिजे, हा चटका त्या हृदयामध्ये. 1300 सायकली संख्या फार मोठी आहे, कार्यक्रम फार मोठा आहे, पण त्यापेक्षा महत्वाचं मोठं काय माहितीये? हे फक्त साधन नाहीये तुमच्या प्रवासाचं, हे तुमच्या शिक्षणाला दिलेलं बळ आहे, गती आहे, तुमच्या पंखामध्ये दिलेलं बळ आहे, तुमच्या डोळ्यांना दिलेली एक दिशा आहे स्वप्नांची. आणि ज्यावेळी 1300 मुलींना सायकल दिली जाते ना, त्या जेव्हा चांगल्या शिकतील, त्या करिअर करतील, 1300 सासरची आणि 1300 माहेरची, म्हणजे जवळजवळ 2600 घरांचा उद्धार हा एका ठिकाणी बसून करता येतो, याचा आदर्श घालून देणारा हा कार्यक्रम आहे.
ओर पुढा तू सोड निराशा.
आज माननीय गुलाबराव पाटील म्हणजेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री व पाणीपुरवठा मंत्री यांनी आमच्या शिक्षणासाठी मदत म्हणून आम्हाला सायकली देण्यास मदत केलेली आहे. आमच्या गावातल्या काही मुलींचे वडील गरीब असल्यामुळे, त्यांची पैशांची थोडंसं अडचण असल्यामुळे त्या मुलींना सायकली घेऊ शकत नव्हते. त्यामुळे त्या मुली शिक्षणाच्या वाटेकडे वळत नव्हत्या. परंतु आपल्या माननीय मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडून आम्हाला मदत मिळाली आहे आणि त्यामुळे आम्ही स्वतंत्रपणे शाळेत जाऊ शकतो. आणि काही मुली एकट्या जात होत्या रस्त्याने, जीव घाबरत होता, आता तेही नाही होणार. सायकलीने लवकर मुली पोहोचतील. आणि पाऊस पडत होता तर आम्हाला पायी जावं लागत होतं आणि आम्ही पावसात ओले होत होतो.
त्याची आम्हाला त्रास होता. कधी शाळेत उशिरा पोहोचणं, त्या शाळेत उशिरा पोहोचल्याने गुरुजी आम्हाला बोलत होते. आता आम्ही शाळेत वेळेवर पोहोचू आणि शिक्षणाकडे लक्ष देऊ. त्यासाठी धन्यवाद माननीय गुलाबराव पाटील.
आमचा प्रवास जुनवाडी हॉलपर्यंतचा आहे.
तुफान पेटू देऊरी वाई फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी.
आमच्या गावाचं अंतर 2 किलोमीटर तरी येईल आणि गुलाबराव पाटील यांच्याकडनं आम्हाला मोफत सायकल दिलं, त्यांचे खूप खूप आभार आणि याचा आम्हाला फायदाही होणार आहे. आम्ही वेळेवर शाळेत पोहोचणार आहोत.
झोपून आशा चालत राहती काढून टाक.
आमच्या आणि याच्यामुळे आमचं शिक्षण घेणार आहे, त्याचाही आम्हाला फायदा होणार आहे. याच्यासाठी मी गुलाबराव पाटील यांचे खूप खूप आभार व्यक्त करते.
आम्हाला पुलामधून जायला खूप प्रॉब्लेम व्हायचा. पुलामधून जाता जाता ड्रेस भरायचे, पाय भरायचे, शाळेसाठी उशीर व्हायचा. 4 किलोमीटर पायी जावायचं. मुलांना तरी गाडी भेटून जायची कोणाची, पण आम्हाला कोणी बसवायचे, पण कोणी कोणीच बसवायचे आणि किती दिवस कोणाच्या गाडीवर जायचं. आता जमाना चांगला नाही. आता कोलकाताची जी हे घटना घडली त्यामुळे घरच्यांच्या मनात पण खूप हे होतं का मुलीला एकटं कसं पाठवायचं आणि 3 किलोमीटरचा रस्ता आणि मैत्रीण बी सोबत नसायची. म्हणून जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी आम्हाला सायकल दिली, यांचे खूप खूप धन्यवाद.
तुफान पेटू देऊरी वाई फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहती काढून टाक भीती. हो पायी फुफाटा होईल दिवस तुझा.